दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं SMBT हॉस्पिटलच्या वतीनं संगमनेर शहरातील प्रभाग 1 मधील PJ Ambre Patil कन्या विद्यालयात महाआरोग्य तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिराला शहरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. तर या शिबिरात मोफत उपचार घेण्यासाठी सकाळपासून अनेक रुग्णांनी गर्दी केली. अनेक रुग्णांवर शिबिरस्थळी उपचार केले गेले. तर पुढील उपचारांची आवश्यकता असलेल्या रुग्णांवर इगतपुरी तालुक्यातील नंदी हिल्स येथील SMBT hospital या ठिकाणी उपचारांसाठी नेण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून दिला गेला. संगमनेर शहरातील नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी प्रत्येक रविवारी विविध प्रभागामध्ये या शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. 10पेक्षा अधिक प्रभागामधील नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी केली जाणार असल्याची माहिती यावेळी दिली गेली आहे.
संगमनेर शहरामध्ये SMBT hospital आणि SMBT group of institutes यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज महाआरोग्य शिबिर संगमनेर येथे प्रभाग 1 आणि 2मध्ये आयोजित केलेलं आहे. सकाळी 10पासून उत्तम असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आज ह्या महाआरोग्य शिबिरामध्ये हृदयविकार, मूत्रविकार, अस्थिरोग, जनरल सर्जरी आणि जनरल मेडिसिन, तसंच त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक ह्या महाआरोग्य शिबिराचा जो आहे तो म्हणजे प्रतिबंधात्मक कर्करोग तपासणी, ह्या सगळ्या OPDचा इथे आम्ही समावेश केलेला आहे. ह्यामध्ये जे पेशंट्स रेफरल होणार आहे त्या सर्व रुग्णांना SMBT हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रकारची उत्तम अशी सेवा दिली जाणार आहे. ह्याचा सर्व नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद द्यावा आणि जास्तीत जास्त लाभ घ्यावा, हीच आमच्या SMBT हॉस्पिटलच्या वतीने आमच्या सर्वांची इच्छा आहे.
आज संगमनेरमध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. भाऊसाहेब थोरातांच्या जयंती वर्षानिमित्त SMBT college Nashik SMBT college यांच्यातर्फे ह्या शिबिराचं आज आयोजन इथे करण्यात आले आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या तपासण्या होत आहे, आर्थोपेडिक असेल, कॅन्सर टेस्ट असेल, मूत्राशयाशी रिलेटेड आजारांचं निदान असेल, या मोठ्या प्रमाणात सर्व इथे फ्री ऑफ चार्ज सगळ्या तपासण्या होत आहेत. तरी मी सगळ्या SMBT hospital Dhamangaon Ghoti तसेच सर्व डॉक्टरांचे आभार व्यक्त करते की ते खूप उत्साहाने सगळ्या पेशंटच्या आस्थेने चौकशी करून त्यांना त्यांच्या त्या तपासण्या करतात आणि त्यांच्या आरोग्याचं निदान करत आहे.
SMBT hospital Dhamangaon येथून आम्ही संगमनेरला आलो आहोत. इथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांचे जे जयंती वर्ष आहे त्यानिमित्ताने आम्ही SMBT hospital आणि परिवारातर्फे इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. यामध्ये आम्ही सगळं स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटीचे सगळ्या OPDs इथे आहेत आणि इथे स्पेशली ऑर्थोपेडिक, न्यूरोलॉजी, कार्डिओलॉजी, आयुर्वेदिक पण काउंटर आम्ही इथे ठेवलं आहे. आणि इथे कर्करोग विभागामध्ये महिलांचं ओरल, ब्रेस्ट आणि सर्वायकल कॅन्सरचं प्रायमरी स्क्रीनिंग पण आपण इथे करत आहोत. आणि इथे जे सापडलेले पॉझिटिव्ह पेशंट्स आहेत त्यांना आम्ही SMBT hospital, Nandi Hills, Dhamangaon इथे घेऊन जाणार आहोत. तिथे त्यांच्या पुढील तपासण्या आणि ट्रीटमेंट केली जाणार आहे. सो मी सर्व संगमनेर मधील रहिवाशांना विनंती करते की त्यांनी दर रविवारी आम्ही इथे संगमनेर येथे येणार आहोत आणि इथे येऊन ह्या संधीचा लाभ घ्यावा.
आज आपण संगमनेर येथे महा आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये आपण हृदयरोग, अस्थिरोग, जनरल मेडिसिन, आयुर्वेदिक, गायनाकोलॉजी असे बरेचसे सुपर स्पेशालिस्ट आपल्याकडे इथे उपलब्ध आहे. जनरल सर्जरी हे सगळे HOD आपल्याकडे HOD लेवलचे डॉक्टर्स आपल्याकडे इथे सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी हजर आहेत. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की आपण या संधीचा फायदा संगमनेरकरांनी घ्यावा आणि जास्तीत जास्त या संधीचा उपयोग घेऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून योग्य वेळेत निदान झाले तर त्याची आपल्याला व्यवस्थित ट्रीटमेंट करता येईल. आणि सगळे आपण इथे प्रत्येक पेशंटला मेडिसिन, 3 मेडिसिन फ्री करतोय. प्रत्येक पेशंटचं आपण HB आणि ब्लड शुगर चेक करतोय. तसेच काही ज्या टेस्ट असतील त्या आपण इथे आपल्या अमृत व्हॅली डेंटल कॉलेजच्या तिथे आपण SMB OPD आहे, तिथे आपण ते करणार आहे. तरी परत मी सर्वांना आवाहन करतो की सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी येथे कॅम्पमध्ये येऊन आपल्या चेकअप करून घ्यावं.
या शिबिराला माजी मंत्री बाळासाहेब थोरात, जय हिंद लोक चळवळीचे संस्थापक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांसह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या. मोफत आणि परवडणाऱ्या दरामध्ये आरोग्य सुविधा पुरवणाऱ्या SMBT हॉस्पिटलचा नावलौकिक महाराष्ट्रात आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी दाखल होत असतात. संगमनेर शहरातील नागरिकांना देखील मोफत उपचारांचा लाभ मिळावा या उदात्त हेतूनं अशा शिबिरांचं आयोजन केलं गेलंय. या शिबिरात जन्मजात हृदयविकार, हृदयविकार शस्त्रक्रिया, प्रतिबंधात्मक कर्करोग, मूत्रविकार, किडनी आणि डायलिसिस, जनरल शस्त्रक्रिया, अस्थिरोग, सांधेदुखी, पोटदुखी, हाडांचे आजार, स्त्रियांचे आजार, नेत्ररोग तपासणी आणि उपचार तसेच आयुर्वेद हॉस्पिटलच्या वतीनं देखील विविध आजारावरील रुग्णांची तपासणी केली गेली.
तपासण्या लागणार असतील तर SMBT हॉस्पिटलमध्ये पेशंट रेफर होतील. अशा प्रकारे संगमनेरमधल्या नागरिकांसाठी SMBT हॉस्पिटलनी जन्मशताब्दीच्या निमित्ताने विविध कॅम्प आयोजित केले. आज पहिलाच कॅम्प आहे 19 तारखेला, आज रविवारी, आणि पुढील रविवार 8-10 रविवार वेगवेगळ्या प्रभागांमध्ये अजून कॅम्प असणार आहेत. सो संगमनेरमधल्या सगळ्या जनतेने याचा उपयोग करून घ्यावा. SMBT हॉस्पिटलमध्ये सर्व वेगवेगळ्या सुविधांनी अद्ययावत असं आमचं रुग्णालय आहे आणि तिथे अगदी बेसिक ट्रीटमेंटपासून तर ॲडव्हान्स ट्रीटमेंटपर्यंत सगळ्या ट्रीटमेंटच्या सुविधा तिथे उपलब्ध आहेत. अत्यंत उत्तम असा OT complex आहे. ॲनेस्थेशिया डिपार्टमेंट, रेडिओलॉजी डिपार्टमेंट हे अतिशय सगळे सर्व साधनांनी युक्त असे डिपार्टमेंट्स आहेत. ब्लड बँक आहे. त्यामुळे तिथे रुग्णांनी त्यांच्या सगळ्या उपचारांसाठी SMBT हॉस्पिटलचा लाभ घ्यावा. इथून संगमनेरमधनं रोज एक बस जाते जिचा थांबा आहे SMBT हॉस्पिटलच्या इथे. सो सकाळी रुग्ण तिथे येऊ शकतात आणि संध्याकाळी तपासण्या करून रुग्ण परत येऊ शकतात संगमनेरला. तर अशा प्रकारे या कॅम्प्सचा सगळ्यांनी फायदा करून घ्यावा.
यावेळी SMBT सेवाभावी संस्थेचे बोर्ड मेंबर श्रीराम कुऱ्हे, अधिष्ठाता doctor Minal Mohgaonkar, chief operating officer Sachin Borse यांसह अनेक वरिष्ठ तज्ज्ञांची हजेरी होती. शिबिराच्या मुख्य समन्वयक म्हणून डॉक्टर अश्विनी देशमुख यांनी काम पाहिलं. SMBT दंत महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.